नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. तर धरणाबद्दल आताची महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज येत आहे. पाणीसाठा किती आहे, किती सध्या विसर्ग सुरू आहे, याबद्दल संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आपण धरणाविषयी संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती देत असतो. तर आता कोणत्या धरणातून किती विसर्ग सुरू आहे संपूर्ण अपडेट पाहूया. नांदूर माध्यमेश्वरमधून सत्तावीस हजार तीनशे एक्केचाळीस क्युसेक्स, पालखेडमधून अकरा हजार सातशे पंधरा क्युसेक्स, करंजुवानमधून सात हजार आठशे तेरा क्युसेक्स, तर कडवामधून तीन हजार दोनशे ब्याण्णव क्युसेक्स, त्याचबरोबर दारणामधून पाच हजार आठशे अठ्ठेचाळीस क्युसेक्स, भाममधून दोन हजार एकशे सत्तर क्युसेक्स सध्या विसर्ग हा सुरू आहे. तर जायकवाडी धरणामध्ये सकाळी मिळालेल्या आठ वाजताच्या अपडेटनुसार सेहेचाळीस हजार पाचशे एक्कावन्न क्युसेक्स या ठिकाणी पाणी जमा होत आहे आणि जायकवाडी धरण हे सत्तर पॉईंट बत्तीस टक्के भरलेलं आहे. यापुढील धरणाविषयी अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.